नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लवकरच शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल. शारदीय नवरात्रीला गुरुवारी 3 ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. या दिवशी कलशाची स्थापना करून जवाची पेरणी केली जाईल. या 9 दिवसांमध्ये दररोज देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्रोत्सव 9 दिवस का असते बरं? आपण नवरात्री का साजरी करतो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या मागची गोष्ट जाणून घेऊया. प्राचीन काळी महिषासूर नावाचा एक पराक्रमी राक्षस होता. त्यांनी ब्रह्माजींना त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न केले होते आणि अनेक वरदानही प्राप्त केले होते. त्यामुळे ते खूप शक्तिशाली झाले आणि देवांना त्रास देऊ लागले. महिषासुराने आपल्या सामर्थ्याच्या गर्वाने देवराज इंद्राचा पराभव करून स्वर्गाचा ताबा घेतला. मग सर्व देव त्रिमूर्तीकडे म्हणजेच शिव, विष्णू आणि ब्रह्माकडे यांच्याकडे गेले. त्रिमूर्ती म्हणाली, ब्रह्मा विष्णू महेश म्हणाले की तुम्ही सर्व देवांनो आदिशक्तीला आवाहन करा, तीच या राक्षसाचा नाश करेल. देवतांनी देवी शक्तीचे आवाहन केले की ज्यामधून माता दुर्गा ही प्रगट झाली आणि सर्व देवांनी आपली दैवी शस्त्रे ही देवीला दिली. देवीने महिषासुराला आव्हान दिले. देवी दुर्गा आणि महिषासूर यांच्यात 9 दिवस अखंड युद्ध झाले. 10व्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केलाच. हे 9 दिवस देवीच्या पूजेसाठी तयार करण्यात आले होते, ज्याला नवरात्री म्हणतात. तेव्हापासूनच नवरात्रोत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू झालेली आहे आणि या 9 दिवसांमध्ये दररोज देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते.